जय सेवालाल भ्याओ. मित्रो, खरं तर मग अगदी तीन मिनिटांमच बोली आलो छू. म्हणजे बोले रीतीने मग नाम लेतो कोणी काही कोणी डायरेक्ट बोलू छू. अब मन जे बोले रीती रविकांत भ्या बऱ्यापैकी मारा विषय सारी बोलती नो नांदगामी हम बरोबर येते. फक्त मन आगली वात नितीन केरचा આપણે जे ही आंदोलन लढेरचा ही आंदोलन सहज लढतो आहे आणि येणं सारी ती महत्वेर आपले गोरे राजकीय जत्राई पुढारीचं मंत्री रो आमदार रो खासदार रो म्हणून जास्तीत जास्त ट्रोल करू. सचिन बॅन मार विनंतीचो ट्रोल करा ब्रिगेडियर येते म्हणून स्पष्ट केले एक तो तम या आंदोलन आंदोलन उतरो उतरतू ना आय तर तम घर भेटो. आणि वसे अनेक मित्र एक केरवाची पण सारी मार विनंतीचा कारण वो भ्याजे के पिसार अतिशय गरजेचं ध्यान आपल्याला दबाव लायक पुरता राजकीय पुढारीनं वनूर वजन वापरणं पडे मोर्चा आंदोलन करे पुरता आपण समाजचा. आणि दुसरी बात कोईच के कोणी एक मग कुचू आपले न्यायालयीन लढाई सुद्धा एक बाजून लढणू लागेवाळोच. आपले जत्राई गोरेवर ऍडव्होकेटचं वकीलचं उच्च न्यायालय मिळू सर्वोच्च न्यायालय मिळू वनूर टीम बणान वो न्यायालयीन लढाई लढवणू लागेवाळोच. कतराई पुरावर रे वनूर शिवाय आपण अंग काही येऊ शके नाही. आणि हे सारी वातेने एक महत्वाचं वाटचं आपण जर या आंदोलनाने ध्यान दे रेणू तो આપણે जे वीस योद्धाचं वनूर हातेम नेतृत्व देश दिनेचं व्याख्या दिनाचं असो पण वनूर बरोबर आपण रे पुरता वरून स्वतः के તમને टीम बनाव काय टमाळ बनाव पण तम वत सुरुवात करतो. वरनंतर दुसरी बात चेहरा ज्याचं राजकीय लोक स्टेज एकही चेहरा दाखवलो मत वत सफेद चेहरा लो किंवा एखादी सफेद कागद मुंडेन लगानो वरून पच भाषण करो. सफेद कागद मुंडेन लगाव कोई रो नेता रो पुढारी रो कोई रो हानू कागद लगारो आणि मग हमको हमको मंत्री बोल रो छू मार मुंडो मत देखो. आणि हानू जर किदे तो येर श्रेय म्हणून मळू शके कोणू आणि जना म्हणून वर श्रेय मळ कोणी जना वो आपले समाजे बरोबर रे. आणि करण मित्र हो ये ती चार वातच आणि सेवालाल महाराजेर एक तो फोटो लगालो किंवा कागद लगालो पण भ्यावो चेहरा कोई दकाळो मत. संघटना अध्यक्ष तार घर तूर मंत्री तूर आमदार तूर खासदार तूर किंवा हमार सारखे साहित्य हमरा हमने तो काही लेणूची राजकारणाची पण एकच विनंतीचं मग नाशिक ते आयचू सलतान राठोड गोरमाटी पुस्तके लेखक पण मग एअरपोर्ट आयो जीव तोडन का आपलो समाज कधीतरी भरकट रोच कारण भरकटे भारकटे चार लोक कोणीतरी बोलते ने की हम टिंब टिंब धर्मेर त्याग करू शकते कोणी. अरे मतो कुचू जर बंजारान आरक्षण मळरो यांनी मंदर केली मार बापेर त्याग करतात मग कर देऊ ब्या. आणि करण मित्र हो सारी एकच विनंतीचा आपण सारे वेळ अतिशय कमीचा मार विषय संपगो.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
पण फक्त एक महत्वाचं वाटचं, ये योद्धा वीस, ये वीस योद्धाने एक विनंती करूचू, नेतृत्व तम करो, તમારા बरोबर हजार लोक तयार करो. सारी तालुका माहिती एक एक लोक जरी आहे तर हजार लोक आहे आणि हजार लोक होता आंदोलन भेटो, सारी समाज તમારા बरोबर आहे. आणि राजकीय नेता, पुढारी, साहित्यिक कोई रो मोठे विचारवंत रो, फक्त म्हणून पिसा पुराव. बंजारा समाजाने आरक्षण मुळे खूप मोठी लढाईचं वो लढणू लगे सारीन मार. जय सेवालाल. धन्यवाद मित्रांनो.
आणि
सेवालाल महाराज की.
जय.